Amravati Lok Sabha निवडणूक निकालानंतर नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखडे यांच्या विजयी रॅली दरम्यान राजकमल चौकात काही समाजकंटकांनी अश्लील हातवारे केल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला होता. या घटनेत भाजपा पदाधिकारीसह अनेकांनी आपला संताप व्यक्त करून कडक कारवाईची मागणी केली असता पोलिसांनी तात्काळ सूत्रे हलवून शहरातील विविध परिसरातून 7 जणांना अटक करण्यात आली आहे.
amravati Lok Sabha निवडणुकीचा निकाल 4 जूनला सायंकाळी घोषित होताच जिल्ह्यात काँग्रेस समर्थकांनी एकच जल्लोष केला. या दरम्यान राजकमल चौकात जल्लोष व्यक्त करीत असताना समाजकंटकाने अश्लील हातवारे केल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर चांगलाच व्हायरल झालाय. याच घटनेवर अनेकांच्या भावना दुखावल्याने आता कडक कारवाईच्या मागणीला जिल्ह्यात जोर धरीत असल्याचे चित्र दिसून येत आहे. याच घटनेत शहर भाजपा पदाधिकारीसह अनेक संघटना आणि शक्ती महाराज यांनी सुद्धा पोलीस प्रशासनाकडे कडक कारवाईची मागणी 6 जूनला दुपारी केली होती. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांना निवेदन सादर केल्याने आता तात्काळ पोलीस आयुक्त रेड्डी यांनी प्रकरणाची गंभीर दखल घेत तात्काळ त्या समाजकंटकांना ताब्यात घेण्याचे पोलीस पथकाला आदेश दिलेत. या दरम्यान पोलीस पथकाने तात्काळ सायबर पोलिसांची मदत घेऊन व्हायरल झालेले व्हिडिओ तपासून 7 समाजकंटकांचा शोध घेण्यात आला. 7 जणांना शहरातील विविध परिसरातून ताब्यात घेतले. यात मोहम्मद शोएब मोहम्मद जाहीर, शेख उमर शेख रहीम राहणार गौडीपुरा, मोहम्मद सहजाद मोहम्मद रफीक राहणार लालखडी, मोहम्मद ताज वल्द शेख हबीब राहणार अवेजनगर, मरुल्ला खान तस्मिल्ला खान राहणार नागपुरी गेट, मोहम्मद नवाज मोहम्मद आरिफ राहणार सादिया नगर, शेख शाहरुख शेख मेहबूब राहणार रतनगंज अशा इसमांचा समावेश आहे.
परवाच्या दिवशी जेव्हा लोकसभा निवडणुकांच्या मतमोजणीनंतर विजय उमेदवार घोषित झाले, त्याच्यानंतर राजकमल चौकामध्ये काही लोक या ठिकाणी एकत्र झालेले होते आणि ते एकत्र झालेल्या युवकांनी जल्लोष केला होता आणि या जल्लोषानंतर यापैकी काही तरुणांनी त्या ठिकाणी अश्लील हावभाव करत एक व्हिडिओ प्रसारित केला होता. त्या व्हिडिओच्या अनुषंगाने कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये आम्ही या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे. IPC 294, Maharashtra police अधिनियम 135, 110, 117 या कलमान्वये यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आज रोजी त्यातील व्हिडिओवरून त्यातले आरोपी जे आहेत ते निष्पन्न करून त्याच्यापैकी एकूण 7 आरोपितांना आज अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाईसुद्धा करण्यात येत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी त्यांनी अशा पद्धतीचं कृत्य केलं आणि त्या दिवशी विनापरवाना त्यांनी 37(1)(3) भंग केला, त्यावरसुद्धा त्यांच्यावर कारवाई याच्यात करण्यात आलेली आहे आणि पुढील कारवाई आमच्या कोतवाली पोलीस ठाण्याचे अधिकारी करत आहेत. तपास सुरू आहे, आणखीनही काही आरोपी निष्पन्न झाले तर त्यांच्यावर कारवाई करत आहोत.